नमस्कार, एस वाय न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. हळ्ळी येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी. हळ्ळीतील तरुण युवकाकडून ही जयंती साजरा करण्यात आली. यावेळी दलित महासंघाचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष सन्माननीय संजयजी केंगार उपस्थित होते. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी लहुजी शक्ती सेना विद्यार्थी संघटनेचे सांगली जिल्हा अध्यक्ष सन्माननीय थरप्पा कवडे उपस्थित होते. त्याचबरोबर दलित महासंघाचे अध्यक्ष व उपाध्यक्ष संजय केंगार, यूथ फाउंडेशनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते. त्याचबरोबर सिद्धाराम बिरुणगी व धरप्पा कवडे, संजय केंगार यांच्या शुभ हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व अण्णाभाऊ साठे यांचे प्रतिमेचं पूजन करून हा साजरा करण्यात आला. यावेळी बिरू केंगार, त्याचबरोबर महेश कवडे, बंगारप्पा मांग, बिरू नामदेव, मांतेश लोणी, पत्रकार सुभाष दोडमणी, त्याचबरोबर अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. तसेच यावेळी दिलदार तरुण मंडळाचे जयाप्पा कवडे, शिवाजी नामदेव, जानबा कवडे, अशोक पडसलगी, त्याचबरोबर सुनील केंगार आदी मान्यवर मोठ्या संख्येने तरुण मंडळांनी यावेळी उपस्थिती दाखवली व अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरा केली. एस वाय न्यूजसाठी सुभाष दोडमणी, उमदी.